नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. पुणे, मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचा आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये कांद्या बाजारामध्ये मोठी चढ उतार दिसत आहे. आजचा सर्वाधिक कांदा बाजारभाव जो आहे सोलापूर या ठिकाणी तेवीसशे रुपये. तसेच पिंपळगाव बसवंत असेल, पारनेर असेल, संगमनेर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, कळवण असेल, सटाणा असेल, येवला असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा टुडेज OnionMarketRate, आजचा कांदा बाजारभाव. सरासरी कांदा बाजारभाव चांगला उच्च क्वालिटीचा कांदा जर असेल तर पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंत महाराष्ट्रामध्ये कांद्याचा बाजारभाव आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये रोजचे कांदा बाजारभाव अपडेट लेटेस्ट बघण्यासाठी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी चढउतार आपल्याला पाहायला मिळते. बाजारभाव जो आहे कधी खाली होत आहे, कधी वरती होत आहे. सध्याची बाजारची कंडिशन पाहता बाजारभाव थोडक्यात कमी जास्त आपल्याला दिसत आहे. पिंपळगाव बसवंत सतरा हजार शंभर एवढी आवक आलेली आहे. चारशे ते एकवीसशे अकरा रुपये सर्वाधिक बाजारभाव नाशिकमधील पिंपळगाव बसवंत या मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. लासलगावमध्ये अकरा हजार आठशे एवढी विक्रमी आवक आलेली आहे. सातशे ते बावीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा उच्च बाजारभाव लासलगाव शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट नाशिकमधील लासलगाव मार्केट आहे. यानंतर नाशिकमधील येवला मार्केट, येवला मार्केटमध्ये दहा हजार क्विंटल आवक आलेली आहे. सातशे तेवीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक कांदा निर्यातीमध्ये एक नंबर नाशिक मार्केट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील अहिल्यानगरमधील पारनेर मार्केट पाच हजार सहाशे नव्याण्णव क्विंटल आवक आलेली आहे. सहाशे ते तेवीसशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पारनेर शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. सरासरी बाजारभाव पारनेरमध्ये सहाशे ते तेवीसशे दहा रुपये प्रति क्विंटल आहे. यानंतर सोलापूर दहा हजार आठशे क्विंटल आवक आलेली आहे. सातशे ते तेवीसशे एक्कावन्न रुपये महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव तेवीसशे पन्नास रुपये आज आपल्याला सोलापूर शहरामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी अकलूज अठराशे, कोल्हापूर बावीसशे, अकोला अठराशे, चंद्रपूर दोन हजार, सातारा दोन हजार, सोलापूर तेवीसशे पन्नास, नागपूर सतराशे, अमरावती एकवीसशे, पुणे बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. पुणे खडकी पंधराशे, पुणे पिंपरी दोन हजार, कर्जत अठराशे, मंगळवेढा सतराशे पन्नास, बारामती जळोती सतराशे पन्नास, कल्याण पंधराशे, नागपूर अठराशे, येवला सोळाशे एकतीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी बघितलं आपण येवला आंदरसूल पंधराशे एक्क्याण्णव, लासलगाव दोन हजार शंभर, पैठण एकोणावीसशे, संगमनेर दोन हजार एक, पिंपळगाव बसवंत बावीसशे, पारनेर बावीसशे पन्नास, त्याचप्रमाणे रामटेक पंधराशे, देवळा सतराशे रुपये प्रति क्विंटल, रामटेक पंधराशे, भुसावळ पंधराशे रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रामध्ये सरासरी सर्व ठिकाणी पंधरा ते बावीस रुपये प्रति किलो कांद्याला बाजारभाव आहे. यानंतर महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नवीन असाल, लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.